मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलोय अंगापुर आदत मैदानामध्ये. आज अंगापुर आदत मैदानात कोणकोणती बैल गटपास झालेले आहेत आणि सेमीसाठी पात्र ठरले आहेत, ते आज आपण पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव हो वासराचं?
ओम्या.
हो, मी सातव्यामध्ये गटपास झालाय. आज कुणा संग पाहायला?
सोन्या 50-50 बर का.
2 नंबर सोन्या.
2 नंबर.
चांगला पायरा केलेला आज आहे का ना? की तो मैदान आहे वासराचं?
ही वासराचं नववं मैदान.
नऊ हा?
चार फायनल आहे ते अगोदर.
चार फायनल केले.
देगावमध्ये एक नंबर केला, एक एक आहे. पळशीमध्ये सातवा नंबर केला. बारगावमध्ये चौथा नंबर केला.
मग वासरूराव चांगले पळते तुमचं.
बावड्यात पण राहिलेलो.
होय, शुभेच्छा तुम्हाला बरं का.
धन्यवाद.
मित्रांनो, ही पण वासरू गटपास झाले, दहाव्यामध्ये गटपास झाले बघा. वासरू आदत आहे, चांगलं वासरू आहे. कुठल्या गावचं आहे भैया?
पळशीच.
पळशीच आहे होय.
हो.
वय किती आहे त्याचं?
आता 10, 15, 10-12 महिन्यात असेल.
12. चांगले पाहिले वासरू.
हो.
कुठं कुठं राहिले?
पळशीत तिन्ही बिनजोड आले पळशी.
तीन बिनजोड झाल्या.
एक गट पास आणि दोन दोन बिनजोड.
होय, वासरू डावीलाच पळतं का?
डावीनच पळते.
होय.
नाही अजून पळत जरा.
फुल स्पीड.
हा.
मग चांगले नाव करेल वासरू.
खरं.
आहे का ना?
हो.
शुभेच्छा भैया तुम्हाला.
हा, धन्यवाद.
भाई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे ह्याचं?
सोन्या.
सोन्या दुसऱ्यात गटपास झालाय. आणि ह्यो?
सुलतान.
सुलतान. ही दोन्ही पाहिले ती.
हो, दोन्ही पाय.
ही काय घरची गाडी आहे?
घरचीच म्हणायची, आमचं जवळचा संबंध रणजित खाडे पळशी पोलीस यांचा सुलतान आणि ह्यो गोरेसाहेब रांजणी यांचा सोन्या.
होय.
सोन्या रांजणीचा.
हे पहिल्यांदाच नियोजन झालं का?
नाही, ह्याच्या आधी गाडी पळालेली, गुलाल केलेला ह्या गाडीवर.
कुठं केलाय?
ती गोसावाडीच्या मैदानात. त्यानंतर पेडगाव, म्हणजे भरपूर ठिकाणी गाडी पळली आणि गाडी आमची चांगली पळती, गटून पळती.
वासरू एका दावा बांधले, गरीब दिसतंय.
एकदम गरीब आहे वासरू.
दोन्ही खांदी पळतं का?
दोन्ही खाली.
डावीला?
आज नाही, उजवी डावी दोन्ही खाली, आज बाहेरनं पळाला.
होय, मग चांगलं पाहायला आज वासरू.
हो. उघड्यावर पळायला पण गाडी चांगली लागली.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हे पण वासरू गटपास झाले बघा, 12 मध्ये गटपास झाले. बाबा, कुठल्या गावचं वासरू आहे?
शिरगाव.
शिरगावचं आहे होय?
हा, शिरगावचं.
काय नाव आहे?
मनसूर.
मनसूर. वासरू मी सकाळी बघितलं का?
हा, सकाळी दिली होती की मुलाखत.
देखणं वासरू आहे एकदम. आज पुन्हा संग पळालंय हा? वडीचा होता.
हा, वडीचा.
वडीचा बबन.
बबन.
जुन्या हिंद केसरी धावणीतला बैल होता. है ना?
बरोबर.
वडीचा बावऱ्या पळायचं का नाही?
हा.
त्यांच्या धावणीतला.
त्यांच्या दावणीतलंच आहे.
चांगली गाडी पळाली असेल तुमच्या. शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, ही पण वासरू गटपास झालेली आहे बघा. तुमचं वासरू आहे? वासरू सुंदर आहे बरं का. आज तिसऱ्या गटात गटपास झाले. आज कुणा बरं पाहायला? नांद्या होय.
आबा डोंगरे वाई, जुन्या हिंद केसरी धावणीतला बैल आज त्या संग पायरा केलाय. गाडी सुंदर पळाली असेल.
एक नंबर.
हा, वासराचं कुठं कुठं फायनल झालं?
एक फायनल आहे तिकडं खाली खंडाळा भागात.
हा.
आणि जाईल तिथं गट काढतो.
जाईल तिथं गट काढतंय ना?
पायऱ्या वाचून वाचून अंधारात.
होय.
आबांनी साथ दिली आज.
हा, आज उजवीला पळालंय है ना? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ही वासरू बघा, आदत वासरू आहे, एकदम छोट वासरू आहे. चांगलं सुंदर पळाले आज. नवव्यामध्ये गटपास झालाय. मालक काही इथं नाहीत, पण वासरू एकदम सुंदर पळाले. आज सेमीसाठी पात्र ठरले. शुभेच्छा देऊया त्याला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे. कुठल्या गावचा बैल आहे? लंपी झालेला काय त्याला? होय. आज कुणाबरोबर पळाला? शास्त्री. होय. इकडं घाटावर पहिल्यांदा आला का?
नाही नाही, बऱ्याच वेळा आला, बऱ्याच फायनल तिकडे.
होय. झालेत फायनल त्याच्या?
बऱ्याच आहे.
किती झाले ते तरी?
नाही सांगता यायचे, बरेच झाले.
हे लक्षात राहिले नाही.
हा.
होय. कुठल्या खांदी पळतोय?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी बाहेरून?
हा, बाहेर.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, ही पण वासरू गटपास झालेला आहे. वासरू आदत आहे ना?
हो, आदत.
कुठल्या गावचं आहे?
करंजे.
करंजे पुलचं. काय नाव आहे त्याचं?
शास्त्री.
करंजे पुलकरांचा शास्त्री. आज पहिल्यात गटपास झाला. फायनल झाले ते का त्याचं?
हो, झालं.
किती झालं?
एक 7-8 झालं असतं.
7-8 झालं?
हो, 7-8 झालं.
एकच खांदी पळतंय का?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी.
बलमा संघ पाहिला.
उजवीनं डावीनं?
हा, दोन्ही खांदी.
होय, चांगलं स्पीड लावते मग.
चांगलं स्पीड.
चालतंय, शुभेच्छा भाया तुम्हाला. मित्रांनो, दैवत शेख आणि पहिलवानांचा सोन्या 7 नंबर मध्ये गटपास झाला. पहिलवान, आज कुणा संग पायरा केलेला?
ते देगावचा ओम्या.
होय.
हा.
आज गाडी पाहिली का बरी?
गाडी चांगली पळाली.
आज बैल किती दिवसात काढला बाहेर?
बैल 6-7 दिवसांनी काढला.
होय. या मैदानात राहतो बैल का हो?
इथं राहिलाय, आजपर्यंत तर राहिलाय.
किती मैदान इथं झाली हो?
इथं 3 मैदान झाले की.
इथं ना?
हा, 3 मैदान.
ही बारका पहिलवान तुमच्या संग सारखा आहे का हो?
हा, आमचा बॉस आहे आमचा ना.
बॉस आहे होय?
हा, बॉस.
काय आहे माहिती बॉस का?
बॉडी गार्ड म्हणलं तरी चालेल.
होय होय. पहिलवान, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अण्णा पहिलवान सासरू यांचा अंजीर गटपास झालेला आहे. अंजीरच किती मैदान झाले आतापर्यंत?
4-5 मैदान झाले की. 2 मैदान फायनलला राहिलाय.
हा.
आणि प्रत्येक जाल त्या मैदानात एक गट काढलेलाच आहे.
होय.
ओपनला बी काढतो, आदतला बी काढला.
ह्याची कुठली खांदी पळतोय?
उजवीनं पळतो, 2 खांदा आतनं पळतो आम्ही.
दोन खांदी आत ना, डावीन उजवीन.
डावीनं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ही वासरू गटपास झाले बघा 8व्यामध्ये. कुठल्या गावचं वासरू आहे? धामनेरचं. काय नाव आहे त्याचं?
स्वराज.
स्वराज, धामनेरकर स्वराज. आज कुणा संग पळाला?
अंजीर.
घरची गाडी आहे.
घरची गाडी आहे.
हा, घरची गाडी.
चांगलं नियोजन केले मग. डावीनच पळते का?
काय दोन्ही खान.
होय, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, रॉकी गटपास झालाय. रॉकी कुठल्या गावचा हो? आतितकरांचा रॉकी गटपास झालाय. आज कुणा सांगा रॉकी पाहायला?
इशारा माऊलीचा इशारा.
तळ माऊलीचा इशारा. वासरू एकदम सुंदर आहे ती पण हा?
एक नंबर वासरू.
पहिल्यांदाच नियोजन झाले ना? है ना? त्याची रॉकीची फायनल झाली का हो?
उमराजमध्ये दोनदा.
दोनदा झाले. चांगला पळतोय मग. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ही पण वासरू बघा, 17 मध्ये गटपास झालेला आहे. सुंदर असं वासरू आहे. बाया, कुठल्या गावचं वासरू आहे हे? हा, इशारा आहे.
माऊलीकरांचा इशारा.
इशारा आज कुणावर पळाला? रॉकी. कुठल्या गावचा रॉकी? आतितकरांच्या रॉकी सोबत. गाडी कशी पाहिली आज? सुंदर पाहिली.
मस्त पाहिली.
की तो मैदान आहे वासराचं? चौथं मैदान, सगळीकडे गटपास. चांगलं पळते वासरू. एकच खांदी पळते का? दोन खांदी आहे, डावीनं उजवीनं. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. भाई नमस्कार.
बोला की.
काय नाव वासराचं?
रामा.
राम आज 13व्यात गटपास झालाय.
हा.
त्यासोबत आज कुठला बैल पळाला?
घरचाच आहे आमचा पाय.
शो पळाला का?
हा.
आज घरचं जोड पळाला.
हा.
कसं काय घरचं नियोजन केलं आज?
घरचीच आपली आहे, पहिलंच मैदान आमच्या वासराचं.
होय.
हो.
वासराचं पहिले मैदान आणि पहिल्या मैदानात गटपास.
हो.
घरच्या गाईचं आहे काय होती?
नाही, आम्ही घरच्या घरचाच म्हणाल, आमचं काही शेजारने घेतलेला घ्यायचं.
होय.
आमच्याच गावात.
मग त्या बायलाच तुमच्या किती झालं गटपास?
आमचा बैल पण मला वाटतं दुसऱ्या तिसऱ्या गटपास, आम्ही पण नवीन घेतला.
होय.
हा.
नवीनच नाद करताय मग.
हा. ह्याच्या अगोदर होती आमची बैल.
शुभेच्छा तुम्हाला. होय.
हा नवीन घेतला बैल.
बर बर. मित्रांनो, ही पण वासरू बघा, गटपास झालेला आहे आणि सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. सुंदर वासरू आहे. आता जो मी वासरू दाखवलं त्यासोबत हा पळालाय. ही जोडी पाहिन सेमीसाठी पात्र ठरली बघा 11 मध्ये. मित्रांनो, हा पण बैल बघा, बिना मुरकीचा बैल आहे. आज 9व्या गटात गटपास झालाय आणि सेमीसाठी पात्र ठरलाय. मित्रांनो, चरेगावकरांचा स्वामी गटपास झालेला आहे. आज 15 मध्ये गटपास झाला. शेट, आज कुणाचं नियोजन केलेलं आहे?
तडाव्याचा कोण आहे?
तडाव्याचा. काय नाव त्याचं?
हरण्या.
हरण्या. होय. आज पहिल्यांदा ही नवीन नियोजन झालं का?
नितीन साखरेने केली.
होय. झाली का बारी पाहिली गाडी?
चांगली पाहिली. एका ड्रायव्हर.
होय. आता जा फाट्या झाल्या का चांगल्या? काल तर पाऊस पडलेला ना.
नाही, चांगलं.
चालतंय, शुभेच्छा शेट तुम्हाला.